परमपूज्य Parmatmaeksevak मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे हळदगाव या परिसरात भगवद्गुणाची चर्चा बैठक सुरुवात आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. या कार्यालय सहकार्य करणाऱ्या सर्व सेवकाची मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे परसोडी या परिसरातले बाबांचे ज्येष्ठ सेवक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेशजी ठोटे साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे पाचगाव या परिसरातले परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक वंजारी साहेब यांना माझा नमस्कार. उमरेड शाखा संचालक आमचे बबनभाऊ आंबाडरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजचे संचालक सूत्र सांभाळणारे आमचे कवडूभाऊ सोनवाने यांना माझा नमस्कार. प्रमुख पाहुणे बहादुरा या परिसरातले गोंडेजी यांना माझा नमस्कार. भरपूर आपले मान्यवर बाबांचे ज्येष्ठ सेवक मार्गदर्शक या परिसरातून सर्व संपूर्ण परिसरातून आलेले सेवक सेविका बालसेवक सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. ह्या गावातले नागरिक, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, ही चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियमावर सुरुवात आहे. खूप सुंदर सुंदर अनुभव सादर झाले आहे. कोजागिरी निमित्त ह्या कार्यक्रम सोहळा पार पडत आहे. आकाश में आग लगी है, जर्जर पड़े अंगार, बाबा जुमदेव जी नहीं होते जल जाता सेवकों का संसार. या म्हणीप्रमाणे आपण पहिल्या दिवसाची आठवण केली तर आपण गेले बितला समाज होतो, आपल्याला सन्मान नव्हता, आपल्याला ह्या गावात कोणी वळखत नव्हतं, नातेवाईक सुद्धा आपल्याला दुरावलेले होते. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला रंजले गांजले त्या म्हणावे आपले या विचारानं आपल्याला आपलं केलं. परंतु बाबाचे स्वप्न प्रत्येक सेवकानं वचन दिलं आहे, पहिल्या दिवसाची आठवण करायची आहे का मी परमेश्वराले वचन दिलं, परमेश्वरा मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलेच मानीन. प्रत्येक सेवकानं वचन दिलं, त्या वचनात आपण बैमान झालो. आपण आपल्या मानव रूपात मनमाने मनमाने करत आपल्या परिवारावर दुःख पुन्हाही परत येण्याची शक्यता आहे आणि काही सेवकावर आला आहे. आता कमीत कमी 15-15 वर्षाचे सेवक आमच्याकडे येत राहते. प्रत्येक मार्गदर्शकाई जवळ अनुभव असते आणि सेवकाई जवळही अनुभव असते. त्यांना लग्न झालं, लग्नाचा त्याग केला. मार्गदर्शकही तुमच्या घरी येऊन कार्य करत नाही आणि तेवढी काही त्याला माहिती की नाही. बाबानं फक्त दुःखी मानवाले मार्ग दाखवा, त्या मार्गाचा रस्ता दाखवा, त्याचा अधिकार संपलं. तुम्ही दुःख सांगा, तो भगवंताजवळ तुम्हाला जो दुःख आहे ते भगवंताले सांगा म्हणते आणि तुम्ही 3, 7, 11चे कार्य करा म्हणते. याच्यावर तो काहीच नाही करत. कार्य केले आपल्याला त्यागाचे नियम, बाबाचे आदेश, त्यागाचे बंधना हीच बंधन आहे. त्या हीच बंधनाचं पालन करायला सांगतो आम्ही. आणि त्याच्या घरी ते नियमावली प्रत्येक सेवकाच्या इथं नियमावली असते. काही काही घरी ते नियमावली मिळणार नाही मला असं वाटते, पुराण्या सेवकाच्या इथं. आता नवीन आले आहे, विनंती प्रार्थना जायले पाठांतर झाली, त्याला वाटतं का मी ह्या मार्गाचा सेवकच झालो. बाबानं सांगितलं आहे 40 वर्ष झाले म्हणे मी सेवकाले शिकवू शकलो नाही म्हणे. मग आपण ह्या मार्गावर येता येऊन शिकून गेलो का? काहीच नाही शिकलो. आता परसाड या परिसरात अध्यक्ष संचालक 17 जण मार्गदर्शक होते. बोंडे साहेब होते का? आता जाईन आम्हाला दाट दिली, आमचे पाय दुखत होते, आम्ही पाय खालतं टाकून बसलो होतो. अध्यक्ष आला, त्याच्यावरच मार्गदर्शन केलं. अगर ह्या सेवकानं पाय लंबे केले, बाबानं शिस्त आणि त्याग सांगितला म्हणते. बाबानं शिस्त आणि त्याग सांगितला म्हणे.
जरी अगर तुम्ही असे बसाल, ह्या बाकीच्या सेवकांना पाय लंबे केले तर तुम्ही या आपल्या चर्चा बैठकीची शिस्त कुणाकडे जाईल, धर्माचं पालन कुठं जाईल, मानव भक्ती कुणाकडे जाईल? मानवानं मानवासारखं राहिले सांगितलं, हे आम्हाला ढाक दिली परसाडमध्ये. आम्ही नाही म्हणत तुम्हाला कसं बसायचं आहे, मी काही तुम्हाला शिकवायला नाही आलो, पण आम्हाला जे शिकवलं ते आम्हाला सांगायचं आहे. आम्हाला ज्या बाबाच्या आदेशानं आम्ही सुखी झालो ते आम्हाला प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक संधी दिली आहे. ह्या मार्गाची संधी भेटली आम्हाला. तो वागण्याचं चार तत्व आहे, गुणाचे तीन शब्द आहे आणि घरगृहस्थी सुधार करण्यासाठी पाच नियम आहे. आपलं दुःख बाबाच्या कर्मानं झालं दुःख दूर. बाबानं त्याग केला आपल्यासाठी, पुरं शरीर चंदनासारखं झिजवून टाकलं, परिश्रम केलं, पायदळ दौरे केले. ह्या गावात म्हणा का आमच्या गावात किंवा ग्रामीणमध्ये फक्त बाबाच्या कुटुंबातच हे कृपा आणली असती, परंतु आपले आई वडील भाग्यवान होते. हे आपल्याशी बाबाशी संवाद आपला साधला आहे. आपण पुण्यवान लोक होतो, परंतु आपलं पुण्य आपल्याला आपल्या मुलावरी द्यायचं आहे, हे आपल्याला बाबांना संस्कार शिकवले आहे. हे आपण आपलं दुःख दूर झालं हे नवल नाही झालं, भगवंताने बाबांना सांगितलं. मग आपल्या परिवाराचं दुःख दूर झालं हेही नवल नाही झालं, परंतु बाजूवाला दुःखी आहे आणि सेवक सुखी झाला असन, तो दुःखी असन तरी फायदा झाला नाही. बाबांना प्रचार आणि प्रसार सांगितला आहे, ते आपल्याला बाबांना तेच सांगितलं आहे, आप तरो दुसरे को तरावो, यही बाबा जुमदेवजी ने सिखाया है. म्हणजे आपण सुखी झालो पण दुसराही सुखी झाला पाहिजे ना. जसं तुमच्यावरही कृपा बाबांना आणून दिली आहे, दुःखी मानवावरही तुम्हाला द्यायची आहे. याचा उद्देश आज कवडू भाऊने ह्या हळदगाव परिसरात भगवत गुणाची चर्चा बैठक सुरुवात केली आहे. या कोजागिरी निमित्त वंजारी साहेबांनी सांगितलं, बोंडे साहेबांनी सांगितलं, 28 तारखेला कोजागिरी खतम झाली. आणि कोजागिरीचा उद्देश काय? पहिल्या दिवशी आपल्याला ह्या दुधाचं अमृत भेटलं आहे, तत्व शब्द नियम भेटले, आपल्याला अमृत भेटलं. आणि एखादा मानवाले एक समजायचं आहे उदाहरण, धन भेटलं तो धनवान बनते ना, ताकद अगर भेटली तो पहलवान बनते.
हम सब सेवक को बाबा जुमदेव जी मिले तो अपना जीवन सुखी हुआ. आपल्याला बाबा जुमदेवजी भेटले तर आपलं जीवन सुखी झालं आहे. आपल्याला आपलं जीवन सुखी झालं, आपला परिवार कसा सुखी होईल हे समजायचं आहे. आता प्रत्येक परिवार फक्त आपल्या परिवारापुरते आहे. त्या बाकीच्या सेवकावर किंवा बाजूच्या अनेक वाल्यावर कोणता अडचण आहे तिकडे पाहण्याची गरज कोण्या सेवकाची नाही दिसून राहिली. त्यावेळेस आम्ही खोटे साहेब, भुसारी साहेब, कवडू सुद्धा होता. अशा वेळेस आम्ही कुई फाट्यावर सुद्धा त्या ठिकाणी येऊन भगवत गुणाच्या चर्चा बैठकीचा लाभ घेत राहू. असं आम्ही डौंडारत राहू त्या गावात का आज येत आहे, उद्या येत आहे, तो पोरगा सायकली नाही आहे. थोटे साहेब सुद्धा आहे. असा तो सेवकावर जिव्हाळा होता. अरे आता जिव्हाळा तुमचा का बरं दूर झाला? कुठं आपण चुकलो आहोत? आपल्याला हे चूक दुरुस्त करायची आहे. कुठंतरी काही कोणी जाल मारली तुमची, भोयरनं काही पैसा घेतला, वंजारीनं काही तुम्हाला लुबाडलं, काहीच नाही. परंतु बाबाने जे शिकवलं आहे त्याची शिकवण तुमच्यामध्ये उतरवा ना, परिवारात उतरवा, आपल्या आचरणात उतरवा. बाबांना का सांगितलं आपल्याला? तेच आपल्याला शिकायचं आहे, तेच करायचं आहे. बडा बिकट यमघाट, गुरु बिना कोण बताएगा वाट. ह्या बाबांना आपल्याला वाट दाखवली आहे. आपण इसराचं काही कारण नाही आहे, भयभीती होण्याचं कारण नाही आहे. आपल्याला बाबांना तत्व शब्द नेम हे धन दिलं आहे तुम्हाला. तत्व शब्द नेम का पहले सेवक भाई गहना, आपल्याला हा गहना आपल्याला मरेपर्यंत सांभाळून ठेवायचा आहे. तुम्हाला तुमच्या आचरणानं ह्या तत्व शब्द नेमाचा गहना सांभाळा लागल. याले चोरही नेऊ शकत नाही तुमच्या जवळून, असं बाबानं तुम्हाला धन दिलं आहे. ह्या धनाची जोपासना करण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला बाबाचा सेवक दिला आहे, पदवी दिली आहे. ह्या मार्गाची सेविका सेविका म्हटलं आहे. अरे अन्यथा 70% लोक बेवडे होते या मार्गात, चोराटे होते, बदमाश होते, गुंडे गर्दी होते. परंतु आज बाबांना आपल्याला एका ठिकाणी बसवलं आहे, अनेकाचं एक बनवले. आपण कोणत्याही विचाराकडे चाललो आहोत, प्रत्येक सेवकानं विचार करायचा आहे, तत्व शब्द नियमाचं पालन करायचं आहे. आणि प्रत्येक चर्चा बैठकीले पुन्हा सेवकावर एक समस्या सेवकाची वाढली आहे. जास्तीत जास्त खोटं बोलण्याचे प्रयत्न आहे.
बाबानं सांगितलं आहे, सेवक ऐसा सच बोलो किसी ने ना समजा झूठ. असं खरं बोलायचं आहे, कोणी म्हटलं नाही पाहिजे ना आपल्याला का ह्या खोटं बोलला आहे म्हणून. और सेवक ऐसी जगह बैठो किसी ने ना बोला उठ. आपल्याला हे एवढी जागा जे दिली आहे हे महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कष्टाची आहे, ह्या मायकी बाबाच्या कष्टाचा आहे, निष्काम सेवेचा आहे. आणि आपल्याला बोलतो, वागतो, चालतो या विचार करून आपल्याला का बोललं पाहिजे आणि का बोलायचं आहे याचाच विचार सेवकानं करायचा आहे. टाइम झालेला आहे, मी एवढेच बोलून आपले दोन शब्द थांबवतो. सर्वांना.